Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
रस्ते म्हणजे विकास वाहिन्या, मात्र रस्ते काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याची ओरड नेहमीच कानावर पडत असते. खामगाव ते बुलढाणा हा रस्ता पारदर्शी व्हावा यासाठी मंत्री महोदय नितीन गडकरी यांनी 247 कोटी रुपये मंजूर केले. निर्धारित कालावधीत हा रस्ता अजूनही पूर्ण झाला नाही. रस्त्यावर पुरेसे डांबर नाही, त्यामुळे या रस्त्यावरील डांबर कोणी खाल्ले असा प्रश्न उपस्थित होत असून ठेकेदार व अधिकारी यांच्या संगनमतातून रस्त्याच्या कामाची पुरती वाट लागल्याने संताप व्यक्त होत आहे. बुलढाणा ते खामगाव या मार्गावरील भादोला येथील नॅशनल हायवेचे काम सुरू आहे, मात्र रस्त्याचे 2 इंची देखील डांबरीकरण केले नसल्याचा आरोप येथील रहिवासी दीपक जवंजाळ यांनी केला आहे. ते म्हणाले की 1 इंची डांबरीकरणाचे काम करण्यात आले असून हा रस्ता उखडत आहे. पुढे 2 महिन्यानंतर पावसाळा सुरू झाल्यास या रस्त्याचे काय हाल होतील हे न सांगितलेलेच बरे. संबंधित ठेकेदार व सुपरवायझर यांना या रस्ता कामाबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवा उडवीची उत्तरं दिल्याचे जवंजाळ म्हणाले. भादोला येथे पुलाची निर्मिती होणार असल्याचे एका युवकाने सांगितले असून पूल निर्मिती न करता केवळ बोगस डांबरीकरणाचे काम करत असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. खामगाव ते बुलढाणा या रस्त्यासाठी नामदार नितीन गडकरी यांनी 247 कोटी रुपये मंजूर केले आहेत, परंतु ठेकेदार व संबंधित अधिकारी यांच्या संगनमताने रस्त्याची वाट लावण्याचे काम सुरू आहे. हा रस्ता अत्यंत वर्दळीचा असून येथे अनेक अपघाताच्या घटना घडल्या, अनेकांना अपंगत्व आले, त्यामुळे नागरिक संतप्त झाले असून रस्त्यांचे उत्कृष्ट काम व्हावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.
मी भादोला येथील रहिवासी असून माझं नाव दीपक जवंजाळ. भादोला येथील नॅशनल हायवेचं काम चालू असता संबंधित ठेकेदारांनी 2 इंचीसुद्धा डांबरीकरण केलं नाही. ते डांबरीकरण केलं असता आता सध्या 1 इंची माल असून ते नेमकेच आता सध्या उकडत आहे. आता 2 महिन्यावर पावसाळा ठेपला आहे. या रोड टिकत नाही आणि टिकणारसुद्धा नाही, याची गव्हर्नमेंटने दखल घ्यावी. हो, ठेकेदाराला, संबंधित ठेकेदाराला, सुपरवायझरला बोललो, त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले.
इथं त्यांनी पुलाची कबुली दिलेली होती. यांनी डायरेक्ट डायरेक्ट डांबर आणलं, डायरेक्ट डांबर टाकून नुसतं थुक्याला थुका लावून काम करणं चालू आहे. पूर्ण काम बोगस आहे. सकाळी त्यांना आम्ही बोललो तर ते म्हणे आम्हाला शिकू नका म्हणे, आमचं काम आम्ही आमच्या पद्धतीनं करतो.
ठेकेदाराला बोलले का तुम्ही?
हो, सकाळी ते काम चालू होतं ना इथं.